तर अ, नमस्कार मित्रांनो, आज अ, अजून एक व्हिडिओ बनवत आहे. आषाढ शुक्ल नवमी संध्याकाळची वेळ आहे आणि पुन्हा या पंढरीमध्ये आम्ही या बाजारात फिरत आहोत. तर अ, चला तुम्हाला दाखवतोय आज पंढरी कशी सजली आहे ते. तर माऊली, आता आम्ही होडीमध्ये बसलेलो आहोत आणि चंद्रभागेचं विहार करत आहोत. अं, बघा, बऱ्याचशा होड्या आहेत त्या भाविकांना या किनाऱ्यावरून दुसऱ्या किनाऱ्यावर किनाऱ्यावर घेऊन जातात आणि आम्ही पण निघालेलो आहोत.
विक्की, आता काढला. आज हातातले कुठे?
उद्या रिंगण होईल.
आज रिंगण.
काय फायदा फायदा नाही तुमचा. नुसतं डोंगर झालं म्हणून आवाज.
हो, कोण राहिलं? द्या लवकर पैसे.
चला, तुम्ही चुकता यांची नांदी लागून.
चालत राहा माऊली, चालत राहा माऊली, चालत राहा. गर्दी करायचं नाही पोलीस स्टेशनच्या जवळ. चालत राहायचं माऊली, इथं थांबायचं नाही. चला पुढे. ओ माऊली, चला. एक नंबर तीन नंबर रस्ती उतरून जायचं वरती. एक नंबर आणि तीन नंबर, एक नंबर तीन नंबर रस्ती वरती वरती धरायचे. तीन नंबर रस्ती.
पुढे आज नवमीच्या सांजवेळीच पंढरपूरमध्ये खूप गर्दी आहे. खरंच खूप वारकरी आहेत आणि गर्दीतून कशी तरी वाट काढत मी आता पुढे निघालेलो आहो आहे दर्शन रांगेकडे. तर आज दर्शन रांग थोड्याफार प्रमाणात मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला, हे बघा दर्शन रांग. ही माणसं मला वाटतं काल रात्रीपासून रांगेत उभे असतील दर्शन रांगेच्या आणि आज जवळजवळ ते पोहोचलेले आहेत. काही मीटर अंतरावर पांडुरंगाचं मंदिर आहे आणि आपण पुढे निघालेलो आहोत. ही दर्शन रांग बघा, अगदी गोपाळपुरापर्यंत ही दर्शन रांग पोहोचलेली आहे. कदाचित त्याच्या पुढे पण भाविकांची संख्या मात्र वाढत आहे. वारकरी सतत या पंढरी नगरीमध्ये येत आहेत.
चार माणसं किती आहे? अडीच हजार गॅसची टाकी येते आणि हजार बाराशे सिंगल सिंगल गॅस एक मी आलाय बाराशे रुपयाला. चार हजार
हे बघा दर्शन रांग,
चार हजार काम तुम्हाला एक तेवढी बघ सिंगल.
जवळजवळ बारा तासाच्या वर त्यांना रांगेत उभं राहिलेले असतील हे लोक, पण चेहऱ्यावर मात्र तेज आहे, कारण पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे, सावळ्या विठ्ठलाला भेटायचं आहे.
या तेवढी रिपीट.
एक ओढ आहे, हा भक्तीचा सागर आहे आणि तो आज या पंढरपूर नगरीमध्ये भरलेला आहे. खरं पाहिलं तर या पंढरपूर नगरीमध्ये आज नवमी, पण इथे आलेले भाविक यांना कोणतंही आमंत्रण नाहीये, कोणतीही निमंत्रण पत्रिका नाहीये.
तरी देखील हे सर्व वारकरी एका भक्तिभावाने, एका ओढीने फक्त त्या पांडुरंगाला भेटायचं आहे, त्याच्या भूमीला पाय लावायचं आहे, त्याला डोले भरून पाहायचंय आणि ह्याच उत्कंठेने ही मंडळी आज पंढरपूरमध्ये दाखल झालेली आहे. आणि खरंच हा सोन्यासारखा सोहळा डोळ्यात सामावण्यासाठी मी सुद्धा आतुर आहे. चला तुम्हाला पुढला व्हिडिओ दाखवतोय. पूर्ण रांग बघा माऊली, धावताय ती लोक बघा, चेहऱ्यावर आनंद आहे, उत्कंठा आहे की नाही जायचंय, त्या विठ्ठलाला भेटायचंय, त्याच्या पायावर डोकं ठेवायचंय. बघा अगदी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जिथपर्यंत मला जाता येईल तोपर्यंत तिथपर्यंत मी जाण्याचा प्रयत्न नक्की करेन. बघा या मंडळीला चायची व्यवस्था केलेली आहे, कारण जवळजवळ बारा तेरा चौदा पंधरा तास ही मंडळी रांगेमध्ये उभे आहे, त्यामुळे त्यांना भुका लागतात, चायची गरज लागते आणि इथे ही चहाची सेवा दिली जात आहे. बघा आपण पुढे निघालो, पोलीस यंत्रणा सज्ज आहे सर्व वारकऱ्यांच्या सेवेसाठी.
अमरसिंग राठोड, तालुका महागाव, यवतमाळ हे पत्रशेड क्रमांक सात जवळ आहेत. त्यांचे नातेवाईक दिलीप राठोड जिथे कुठे असतील त्यांनी पत्रशेड क्रमांक सात जवळ यायचं आहे. अमरसिंग राठोड आपली वाट पाहत आहे.
माऊली नमस्कार,
दिलीप राठोड, आपण जिथे कुठे असाल आपण पत्रशेड क्रमांक सात ला संपर्क करायचा आहे.
दर्शनाला आलात? दर्शनाला आलात?
पाणी वाटप चाललंय.
आपले नातेवाईक अमरसिंग राठोड, घनसरा, तालुका महा महागाव, यवतमाळ.
पाणी वाटप, खूप छान सेवा आहे तुमची, चालू द्या. दर्शन रांगेच्या अगदी जोपर्यंत पोहोचता येईल तोपर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न नक्की करेन. बघा ही दर्शनाची रांग दूरवर पसरलेली आहे. खरंच भक्ती म्हणते चाल पुढे. माऊली खरंच ही मंडळी काल संध्याकाळपासून रांगेमध्ये उभी आहे एका विठ्ठलाला भेटण्यासाठी, त्या सावळ्याचं रूप पाहण्यासाठी. काय म्हणावं या आघात भक्तीला.
आपण तालीम केंद्राशी संपर्क साधला होता. आपण बालाजी लवटे यांच्यासाठी आवाहन केलं होतं. बालाजी लवटे आलेले आपण जिथे कुठे असाल तिथून पत्रशेड क्रमांक सात जवळ यायचं आहे.
आणि ही जी मंडळी चाललेली आहे बघा माझ्या पुढे, ती दर्शन रांगेत उभे राहण्यासाठी निघालेली आहे. म्हणजेच समोरून येणारी ही मंडळी दर्शन रांगेमध्ये उभी आहेत.
विमलबाई होनाळे नांदुरा यांनी पत्रशेड क्रमांक चार जवळ यायचं आहे.
म्हणजे यांनी दहा बारा पंधरा तास दर्शन रांगेमध्ये घालवलेले आहेत.
त्यांचे नातेवाईक त्यांची वाट पाहत आहेत. विमलबाई होनाळे नांदुरा.
आणि आता मात्र ही चाललेली मंडळी मात्र वीस पंचवीस तास उभं राहण्यासाठी तयार आहेत, म्हणजे दर्शन रांगेमध्ये जाण्यासाठी तयार आहेत. बघा हा आघात महिमा विठ्ठलाचा कसा आहे तो. तर माऊली नवमीच्या दिवशी संध्याकाळी थोडा पंढरपूरमध्ये फेरफटका मारला आणि त्याचा छोटासा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की सांगा. पांडुरंग हरी माऊली, पांडुरंग हरी, जय श्रीराम.